मालेगाव अश्वचालक संघ आयोजित घोड्यांच्या चालीच्या स्पर्धेमध्ये परभणीच्या ए आर स्टड फार्म यांच्या घोड्यांनी मानाचा मानल्या जाणाऱ्या शर्तीमध्ये अल सखब घोड्याने प्रथम तर अशकार घोड्याने द्वितीय क्रमांक पटकावला व आपल्या परभणी जिल्ह्याचे नाव महाराष्ट्रभर प्रसिद्ध केले आहे. या स्पर्धेमध्ये जवळपास चाळीसहून अधिक अश्व सहभागी झाले होते. या स्पर्धेमध्ये एकूण पाच राऊंड झाले, जे प्रथम व द्वितीय प्रत्येकी राऊंडमध्ये आलेले घोडे हे अंतिम सामन्यासाठी पात्र ठरले होते. आणि अजूनही महत्त्वाचे म्हणजे पाचही राऊंडमध्ये ए आर स्टड प्रथम व द्वितीय क्रमांक पटकावून आपल्या परभणी जिल्ह्याच्या पुन्हा एकदा नाव उंचावले. ए आर स्टड फार्मचे मालक अब्दुल रज्जाक भैया व सहकारी यांनी स्पर्धा यशस्वीने खूप मेहनत घेतली.